जरा बंदोबस्त असेल.
दिनांक 12/2/24 रोजी दुपारी 2 वाजून 34 मिनिटांनी मौजे मांजरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे गावातील घनवटमाळा या येथे राहणारी महिला आहे सुलोचना कोंडीबा टिंगिरे, वय वर्ष 70, या शेतामध्ये काम करून एकट्याच घरी राहत होत्या. त्यांचा गळा कापून आणि हातावरती वार करून खून झाला. त्याबाबतची कंप्लेंट संबंधित पोलीस स्टेशन नारायणगाव पोलीस स्टेशनला तक्रार आल्यानंतर गुन्हा रजिस्टर नंबर 65/2024 IPC 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच ॲडिशनल SP साहेब यांच्या आदेशान्वये नारायणगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी, त्याचप्रमाणे आम्ही व LCB यांनी तपास सुरू केला त्यांच्या मार्गदर्शनाखाली. त्याच्यामध्ये थोडासा क्लू मिळाल्यानंतर फुटेजमध्ये संशयित दोन व्यक्ती दिसल्या, एक महिला आणि एक पुरुष, आणि त्याच्यावरनं तपासाची दिशा सुरू झाली. आणि त्याचा तपासाची दिशा सुरू झाल्यानंतर अशी आम्हाला माहिती मिळाली की सदर दोन्ही नवरा बायको ह्या इथे 8 दिवसापूर्वी शेतीवरती काम करायला आल्या होत्या आणि त्यांनीच हे कृत्य केलं असावं असा अंदाज आला. मग त्यानंतर ज्यांच्याकडे कामाला ते दोघं होते तर त्यांच्या मालकाकडून मोबाईल नंबर घेतल्यानंतर थोडंसं लोकेशन ट्रॅक करून ते आरोपी नगर वरनं ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांच्याकडे चौकशी केल्या असता इन्व्हेस्टिगेशन केल्या.
याची माहिती मिळाल्यानंतर आणि SP सरांच्या आदेशाने काही टीम्स आम्ही पथकं स्थापन केली होती. त्याच्यामध्ये 20 संयुक्त पथक होते, लोकल पोलीस स्टेशनचे आणि स्थानिक गुन्हे शाखा NCBचे पथक. या पथकाने विविध अँगलने तपास करण्यात आला. हा खूप गंभीर आणि सिरियस क्राईम होता आमच्या दृष्टीने. एक वयोवृद्ध स्त्री होती आणि तिला अशा पद्धतीच्या अशा पद्धतीनं आणि अतिशय शिताफीने त्या गुन्ह्याची उकल केलेली आहे. तिथल्या नागरिकांच्या भावना तीव्र होत्या. मी स्वतः घटनास्थळी भेट दिलेली होती. रात्री उशिरापर्यंत आम्ही त्या ठिकाणी थांबून होतो, परंतु आणि ही जी वस्ती होती ती आतल्या बाजूला होती, मुख्य रस्त्यापासून आतल्या बाजूला होती, आजूबाजूला ऊसाची शेती आहे. अशाही परिस्थितीमध्ये कोणताही दुवा नसताना आमच्या पोलीस अंमलदारांनी अतिशय शिताफीने या गुन्ह्याची उकल केलेली आहे. भविष्यात घडणारे गुन्हे या माध्यमातून रोखले जातील. या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी आम्ही आमचे जे तपास अधिकारी आहेत आणि सर्व अधिकारी SDPO आहेत, परत आमचे स्थानिक गुन्हे शाखेचे PI आहेत, यांनी अतिशय उत्तम कामगिरी बजावली. यांना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी योग्य पद्धतीने तपास कसा होईल याच्यावरती आमची बारीक आता लक्ष राहणार आहे. या माध्यमातून मी आपल्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त CCTV बसवावेत, पोलिसांना सहकार्य करावे. आपल्याला जी माहिती आपल्याकडे असेल, एखाद्या गुन्ह्याच्या संदर्भात असेल, आरोपीच्या संदर्भात असेल, अन्य कोणतीही जी पोलिसांना शेअर करावी असं वाटतंय अशी माहिती पोलिसांना शेअर करावी, जेणेकरून आम्हाला घडणाऱ्या गंभीर गुन्ह्याच्या बाबतीत तपासासाठी मदत होईल. आणि आपल्या माध्यमातून मी दुसरा एक मुद्दा या ठिकाणी मांडतोय की जे नागरिक आहेत, व्यापारी आहेत, की ज्यांनी एक CCTVचा कॅमेरा आपल्यासाठी बसवलेला आहे, एक पोलिसांसाठी म्हणून आम्हाला तो रस्त्याच्या बाजूला एक कॅमेरा जर बसवला त्याच DVRमध्ये, एका DVRमध्ये साधारणतः 4 कॅमेरे बसतात, तर एक कॅमेरा आतमध्ये घरामध्ये असेल, दुकानामध्ये असेल, शॉपमध्ये असेल, जर आतल्या बाजूला बसवला असेल तर एक कॅमेरा बाहेरच्या बाजूला बसवला तर त्याची आम्हाला असे गंभीर गुन्हे घडल्यानंतर तपास करण्यासाठी, उकल होण्यासाठी त्याची मदत होणार आहे. मी आपल्या माध्यमातून नागरिकांना याद्वारे आवाहन करतो की आपण अशा प्रकारचं जर एक कॅमेरा आमच्यासाठी बसवला, एक कॅमेरा पोलिसांसाठी बसवला तर आम्हाला त्याची मदत होणार आहे आणि आपण पोलिसांना सहकार्य करावे अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. नमस्कार.
आधी घेऊन घेऊया. आपले काय प्रश्न असतील?
प्रथम तर 2 दिवसामध्ये गुन्ह्याचा तपास आल्याबद्दल सगळ्या पोलीस दलाचे अभिनंदन. तर 14 नंबरला एक वर्षा दीड वर्षापूर्वी आनंद नाट्य संस्थेच्या मॅनेजरचा खून झाला, त्याचा तपास अद्याप लागलेला नाही, पोलीस अटकेला नाही.
मी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी अगदी एक 10-12 दिवसांपूर्वीच ह्या जिल्ह्याचा चार्ज घेतला आणि त्यानंतर एका महत्त्वाच्या तपासामध्ये आम्ही सगळेजण गुंतलेलो होतो आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा जो पहिल्या आठवड्यामध्ये व्हायला हवा होता तो होऊ शकला नाही. परंतु आपण जे सांगत आहे त्या अनुषंगाने आम्ही निश्चितपणे त्याची माहिती घेईन आणि फक्त ह्याच गुन्ह्याचा नाही तर इतरही जे गुन्हे अनडिटेक्टेड असतील, खास करून खुनाचे आणि गंभीर स्वरूपाचे दरोडा असेल, जबरी चोरी असेल, ह्या सगळ्या गुन्ह्यांची उकल आम्ही निश्चितपणे करू असा शब्द ह्या निमित्ताने मी आपल्याला देतो.
तर प्रत्येक पोलीस स्टेशनच्या जवळ अनेक दुचाकी चोरीच्या पकडलेल्या अशा असतात, तिथे काही प्रकार होण्याची शक्यता असते. तर नारायणगावला अनेक मोटरसायकल आहे, मागच्या बाजूला ऊस आहे, एखादा बिबट्या येऊ शकतो, साप येऊ शकतो, काही दुर्घटना घडू शकते. त्या संदर्भात काही उपाययोजना होती.
म्हणजे जे आमच्या परिसरात ज्या मुद्देमालाच्या मोटरसायकल आहे त्याचा पण एक ड्राईव्ह आम्ही घेऊ. मोटरसायकली ज्या आहेत त्या रिअरेंज करणे, मुद्देमालाची निर्गती करणे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या टप्प्याटप्प्याने होतील आणि तुम्हाला पुढल्या 2 महिन्यात म्हणजे इलेक्शन संपेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक आमूलाग्र अशा स्वरूपाचा बदल झालेला आपल्या सगळ्यांना दिसेल.
तुमचं कामकाज आम्ही माहिती घेतलेली आहे, डॅशिंग काम आहे. कायदा पालनाला सर आपण काय आहोत?
माझं सगळ्यांना एवढंच सांगणं आहे की आपण माझ्याबद्दल काय ऐकलं हे मला माहिती नाही, परंतु कायद्याच्या चौकटीत काम करणारा मी अधिकारी आहे आणि माझी हीच अपेक्षा असते की जो सामान्य नागरिक आहे त्याला कायद्याचं संरक्षण असावं आणि जो गुन्हेगार आहे त्याला कायद्याविषयी भय असावं. पोलिसांविषयी भय न राहता कायद्याची अंमलबजावणी करून कायद्याविषयीचं भय त्याच्या मनामध्ये निर्माण व्हावं आणि जो सामान्य करदाता नागरिक आहे त्याला आपण सुरक्षित आहोत, आपल्या सुरक्षिततेसाठी शासन प्रयत्नरत आहे आणि पोलीस खातं त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे अशी भावना सामान्य नागरिकांमध्ये व्हावी ह्यासाठीच मी प्रयत्न करणार आहे.
साहेब, शिवजयंती आलेली आहे, त्यासाठी काही संबंध कसं नियोजन असणार आहे?
शिवजयंतीच्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अध्यक्षतेखाली जुन्नर ह्या ठिकाणी मीटिंग झालेली आहे. त्यामध्ये सर्वच डिपार्टमेंट्सनी ते शिवजयंतीच्या निमित्तानं, शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं जे जे काम ते करणार आहेत ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा माननीय कलेक्टर साहेबांनी घेतला आहे. त्यामध्ये पोलीस खात्याशी संबंधित जे विषय आहे त्याबद्दल मी आपल्याला माहिती देऊ इच्छितो. एक म्हणजे की ह्या सगळ्या अनुषंगाने आम्ही जी काही तयारी करायची ती सगळी तयारी करतोय. जी लोक शिवजन्मोत्सवासाठी गडावर येणार आहेत त्यांना माझी एवढीच विनंती राहील की पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन त्यांच्यासाठी सगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहे. ते करत असताना कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दल 24 तास कार्यरत आहे, म्हणून आपण पोलीस दलाला सहकार्य करा. पोलिसांनी जे इन्स्ट्रक्शन दिले खास करून गर्दीच्या ठिकाणी तर त्याचं पालन जे आहे ते नागरिकांकडून होणं अपेक्षित आहे, कारण मोठ्या प्रमाणावर एक 2.5 ते 3 लाख नागरिक त्या एका दिवसांमध्ये तिथे येणार आहेत आणि गडावरचं जे वरचे जे दरवाजे आहेत, जे 6-7 दरवाजे आहेत ते अत्यंत निमुळते आहेत आणि गडावर वर जे आहे ती फारशी जागा पण नाही आहे. त्यामुळे नागरिकांनी यावं, शांततेत आपलं दर्शन घ्यावं आणि इतर नागरिक जे मागून येत आहेत त्यांना संधी द्यावी. तिथे फार काळ जर ते ताटकळत जर राहिले तर त्याच्यामुळे मग खाली थोडासा परिस्थिती उद्रेकाची होऊन जाते. तर तसं होणार नाही ह्याकरता आम्ही सगळे प्रयत्न करतो. आम्ही तिथे CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, आम्ही काही स्क्रीनसुद्धा लावतोय आणि एकदा VIP movement झाली की त्यानंतर सगळ्यांचं सुरळीत दर्शन कसं होईल ह्याकरता पोलीस दल कार्यरत आहे.
तर गेल्या वर्षी एंट्रन्स पास करून मोठा वादंग झाला होता, तर यावर्षी पासची सिस्टीम ठेवण्यात आलेली नाही.
नाही, ह्या वर्षी जे आयोजक आहेत, जिल्हा प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, सगळ्यांची एकत्रित भूमिका ही आहे की पासेस जे आहेत ते फक्त जे युजर डिपार्टमेंट आहे, ज्या ज्या डिपार्टमेंटच्या लोकांना तिथे काम आहे आणि त्यातल्या त्यात मोजके लोक जे खरोखर कामाचे आहेत अशाच लोकांना पासेस इश्यू करण्यात येतील. काही VIPsचे पासेस जे आहेत ते सुद्धा इश्यू करण्यात येतील, परंतु ते सुद्धा अत्यंत किमान अशा स्वरूपाचे पासेस इश्यू करण्यात येतील. शेवटी ज्यांचा जन्म झाला आहे तो रयतेचा राजा होता, म्हणून सगळ्यांसाठीच त्यांचं दर्शन व्हावं ह्या अनुषंगानं आम्ही प्रयत्न करतो. हे VIP culture किंवा पास कल्चर जे आहे ते ह्या वर्षी आपल्याला दिसणार
तर जिल्ह्याच्या पंतप्रधान चर्चा होती, नेमकी काय आपल्याकडे सूचना आहे?
नाही. आम्हाला त्याबद्दल कुठलीही सूचना नाही. आपण जर कालचे वर्तमानपत्र वाचले तर त्याबद्दलची भूमिका PMO कार्यालयाने अतिशय स्पष्ट केलेली आहे.
तर वाहन चोरीच्या दृष्टीने भंगारवाल्यांचे भंगारवाल्यांच्या लोकांना जे पेपर आपल्याकडे असतात तो भंगारवाले किती
नाही, त्या वाहन चोरीच्या अनुषंगाने पण आम्ही कारवाई करू आणि जेव्हा कारवाई होईल तेव्हा आम्ही आपल्या सगळ्यांना सामोरे सुद्धा जाऊ.
सर,
14 पर्यंत दरोडा झाला वसंत, त्यावेळेस तत्कालीन SP महोदयांनी सांगितलं की जागा फाटा येतो 14 मध्ये, तर आउटपोस्टचं निर्मिती केली जाईल असं सांगितलं होतं. त्याला 2 वर्ष झाले, त्या ठिकाणी आउटपोस्ट महत्वाची, कारण की
नाही, तसे आउटपोस्टचं काही प्रपोजल असेल तर मी तेही बघतो आणि त्याचा पाठपुरावा करतो ना. आउटपोस्ट देऊन जर प्रश्न सुटत असेल तर निश्चितपणे त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार.
महत्वाच्या घटना झाल्या त्या एरियामध्ये, तिथून पोलिसांनी जायला खूप वेळ लागतो, त्यांना ती माहिती नाही मिळत. अशा जर आउटपोस्ट असेल तर तिथं आपल्याला
ह्याच्याबद्दल मी माहिती घेऊनच काहीतरी कॉमेंट करू शकणार, आत्ता काही कॉमेंट नाही करू शकणार.
2 वर्ष तुम्ही सांगितलं होतं SP महोदय.
मी माहिती घेतो.
यापूर्वी ASP होते, त्यांनी घोषणा केली होती त्यावेळेस घटना घडली तेव्हा आणि त्यावरून.
नाही, ते जर झालं नसेल कुठे प्रोसेसमध्ये ह्याची सध्या कुठल्या टप्प्यावर आहे ह्याची मी माहिती घेतो आणि ते अंतिम टप्प्यात असेल तर पाठपुरावा करून त्याची निर्मिती पण करण्याचा प्रयत्न करू आपण.
तर नारायणगाव पोलीस चौकी राहते या बस स्थानकाच्या प्रवेशद्वारात
मला कळलं नाही.
तर आपली जी चौकी आहे पोलिसांची एका कोपऱ्यामध्ये एका बाजूला, त्याच्यामुळे बाहेरच्या बाजूला जर आपण हे जर आपण केलं
रिलोकेट केली तर दुसरीकडे कुठे आहे?
पैसे वाढतात.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे, बसस्थानकात जी चौकी आहे ती
बस स्थानकावर प्रवेशद्वारामध्ये पाहिजे.
म्हणजे चांगलं झालं की या ठिकाणी
त्या ठिकाणी हवी आहे, मला माहिती घेऊ द्या ना. आमच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून जे काही बेस्ट असेल ते करूया आपण.
हे धंद्याच्या विरोधामध्ये आपण अतिशय डॅशिंग पाऊल उचललेलं आहे.
बरं,
वर्तमानपत्रामध्ये आता आम्ही बातमी छापतो, इकडे कारवाई झाली, तिकडे कारवाई झाली. भविष्यकाळामध्ये एखाद्या पोलीस स्टेशनच्या क्षेत्रामध्ये असं जर काही प्रकार आढळला, काही कारवाई होणार आहे का संबंधित अधिकाऱ्यावर?
नाही, हे बघा की संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई हा काही माझा उद्देश नाही आहे. इथे कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे चालणार नाही हा पहिला उद्देश आहे. आणि जर तसं निदर्शनास आलं तर आमची जी भूमिका आहे ती अतिशय स्पष्ट आहे. ती म्हणजे की त्याची योग्य ती चौकशी होईल आणि चौकशी अंती निश्चितपणे कारवाई होईल.
प्रत्येक अधिकाऱ्याचा एक वेगवेगळा फॉर्म्युला असतो, एक गाव एक गणपती असे काही पॉलिसी असतात. तसं आपलं काही धोरणात्मक काही आहे?
ते आपल्याला कालांतराने कळेल. ठीक आहे.
तर अनेक गुन्हे उघडकीस येण्यामध्ये CCTV कॅमेऱ्यांचा मोठा वाटा, मात्र अनेक ग्रामपंचायती असतील ते लावत नाही, त्या संदर्भात आपण काय आवाहन कराल?
नाही, माझं ग्रामपंचायतींना एवढंच सांगणं आहे की ग्रामपंचायती असतील, व्यापारी असतील, अनेक प्रतिष्ठित लोक आहेत आणि ते अतिशय म्हणजे फार त्या गोष्टीला फार काही खर्चही नाही. जसं साहेबांनी सांगितलं की तुम्ही जर एक सहा चॅनलचा DVR आहे, 5 कॅमेरे तुम्ही तुमच्या आतमध्ये लावा, पण एक रोड फेसिंग जर लावला तरी सुद्धा पोलिसांना बरीच मदत होऊ शकते. तसंच ग्रामपंचायतींना सुद्धा माझं एवढं सांगणं राहील की त्यांनी सुद्धा ग्रामपंचायतीमध्ये CCTV कॅमेरे लावावे, कारण आज CCTV कॅमेरे ही काळाची गरज झाली आहे. आणि ते जर CCTV कॅमेरे जर असतील तर गुन्हा घडल्यानंतर उघडकीस होण्यास तर मदत होतेच, परंतु गुन्हा घडणारच नाही ह्याबद्दल सुद्धा बरीच मदत होते. आणि त्याची एक सुप्त अशा स्वरूपाची भीती ही प्रत्येक गुन्हेगाराच्या मनात असते की कोणतरी मला बघतंय. त्यामुळे सगळ्यांना आमचं आव्हान हेच राहील की ते CCTV कॅमेरे जास्तीत जास्त स्वरूपात लावण्यात यावे.
आणि शेवटचा प्रश्न विचारतो की आपण जिल्ह्यातले जे आपले पोलीस कर्मचारी अधिकारी आहेत, बऱ्याच वेळा असा अनुभव येतो, फिर्याद द्यायला आल्यानंतर फिर्याद घेतली जात नाही किंवा आमच्यापर्यंत पोलीस आल्यानंतर आम्ही स्वतः सगळे पोलीस आम्हाला ओळखत नाही, म्हणून तुम्ही नाही असं आमच्या अपेक्षा असते पत्रकार स्वतःचा अपेक्षा सांगायला काम करतो, पण उद्धटपणाची भाषा वापरली जाते. याबाबत आपण पोलिसांना काय आश्वासित करणार?
नाही, मी सामान्य नागरिकांना एवढंच सांगू इच्छितो की गुन्हा दाखल करणे हे तुमचा कायदेशीर अधिकार आहे. गुन्हा दाखल करून घेणे हा पोलिसांचा काय म्हणतात तर त्यांच्यावर ते बंधनकारक आहे, त्याच्यातनं पोलिसांची काही सुटका नाही. प्रश्न फक्त एवढाच होतो की ज्या प्रकारच्या खोट्या फिर्यादी येतात किंवा जी वस्तुस्थिती नसते त्याच्याशी आणि वस्तुस्थितीला धरून ती फिर्याद नसते किंवा बरेचदा घडलं एक असतं पण ते बरंच वाढवून ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतात आणि पोलीस जे आहेत ते ते व्हेरिफिकेशन करण्यासाठी म्हणून थोडासा विलंब होतो आणि मग त्यातनं असे समज गैरसमज होतात. परंतु आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे आणि ती कायदेशीर भूमिका एवढीच आहे की गुन्हा दाखल करणे किंवा गुन्हा दाखल करण्याचा जो अधिकार आहे तो ह्या देशाच्या राज्यघटनेने प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे आणि गुन्हा दाखल करून घेणे हे पोलिसांवर बंधनकारक आहे. त्यामुळे असे प्रसंग उद्भवणारच नाही ह्याची आम्ही काळजी घेऊ. Thank you.